याच्यातून राजकारण करण्यामध्ये काही अर्थ नाही.
कोणतीही घटना घडली की राजकारण समोर येतं आणि दुसरा भाग असा येतो की.
नाही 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 छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी अवमान होत असेल तर ते आम्ही बोलायचं नाही, आम्ही गप्प बसायचं, ही कुठली पद्धत? म्हणजे तुम्ही काही करणार, आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल तुम्ही कुठलंही या ठिकाणी कृती करणार आणि आम्ही गप्प बसायचं, याला राजकारण आहे. मग तुम्ही कशाला आला होतात सत्कार घ्यायला? तुम्ही कशाला उद्घाटन केलं होतं? मग सामान्य माणसाच्या हस्ते उद्घाटन या पुतळ्याचं करायचं होतं, कशासाठी मग तुम्हाला पंतप्रधान पाहिजेत, मुख्यमंत्री पाहिजेत उद्घाटनाला? मग तुम्ही इथल्या सामान्य माणसाच्या हस्ते उद्घाटन करायचं होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं. तुम्हाला ज्यावेळी तो राजकारणाचा इव्हेंट करता येतो, आज चूक झाल्यावर आम्ही राजकारण करतोय असं म्हणायचं, ही कुठली पद्धत? चूक म्हणजे तुमची चूक दाखवायची नाही आम्ही. तुम्ही डोळ्यावर पट्ट्या बांधल्यात म्हणून आम्ही पट्ट्या बांधून बसायचं का? स्वतःची चूक कबूल केली पाहिजे शासनानं. मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटरचं वारं होतं, आता आज समोर राहणारा एक मुलगा आता भेटला, म्हणले कौलं सुद्धा आमच्या घरावरची त्या ठिकाणी काही झालेलं नाही, पानं सुद्धा पडलेली नाहीत. म्हणजे हे चुकीचे वक्तव्य का होत आहेत? तुमचं पाप झाकण्याचा प्रयत्न करू नका असे आमचे सरकारला विनंती आहे. सरकारनं फेल गेलेलं आहे, त्याची जबाबदारी घेतली पाहिजे की ही आमची चूक आहे म्हणून.